की राज्यामध्ये मायनिंग झोनच्या बाहेर जाऊन जिथे सर्वे नंबर, ज्या सर्वे नंबरवर परवानगी घेतली त्या सर्वे नंबरच्या बाहेर जाऊन जितक्या स्वामित्वाची परवानगी घेतली त्यापेक्षा 4 पट 10 पट स्वामित्व त्या ठिकाणी खोदकाम करून म्हणजे आबाळच फाटला आहे काही ठिकाणी तर. त्यामुळं मी राज्याचं एकूण जे काही संपूर्ण विभागीय आयुक्त जे आहेत राज्यातले, त्या सर्व विभागामध्ये जे जे परवानगी घेतल्या आहे, नियमाच्या बाहेर झालं आहे, त्याचं सर्वांचं ड्रोन सर्वे करून, म्हणजे मी तर आता राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण करतो आहे, ज्या सर्वेक्षणामध्ये आपल्याला हे कळेल की किती खोदकाम झालं आणि किती त्या ठिकाणी आपल्याला रॉयल्टी आली आहे.
प्रश्न उत्तर आणि लेही झाल्यावर घेऊ.
त्यामुळे राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण एकदाच या पूर्ण आपलं जे AI base आपल्या टेक्नॉलॉजी आहे, आपल्याकडे जी आता ड्रोन सर्वे आले आहेत, यातनं आपण राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण करण्याचा निर्णय आपण करतो आहे. आणि जिथे जिथे बदमाशी झाली आहे तिथले इथलं स्वामित्व दंडासहित वापस दंडासहित शासनाकडे आलं पाहिजे, याची कारवाई निश्चितपणे जयंत पाटील साहेब आपण करू.